मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या मागणी जालना येथून जे आंदोलन सुरू झालं त्या आंदोलनानंतर आता बंजारा समाजाची देखील एस टी समा एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी झाली होती आणि त्या मागणीसाठी जालना येथून मोर्चा निघाला आणि आता धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून
सुंदर बाईट बांधवाने केली आहे. बांधवांनी चोवीस तारखेचं आव्हान केलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वाड्या वस्त्यावरून
दीपक बोराडे हे आमरण उपोषण करण्यासाठी जालना येथील अंबड चौफुली परिसरामध्ये महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित स्मारकाच्या जागेवर सतरा सप्टेंबरपासनं आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत.
घरातील प्रत्येक जालनाचा लढा घेऊन चोवीस तारखेला अकरा वाजता गांधी उपस्थित राहायचं आहे. ऊर्जास्थळ मातेचं नियोजन स्मारक ज्या ठिकाणी उपोषण ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे.
आता आपण अंबड चौफुली येथे आलेलो आहोत. तुम्ही बघत आहात की या आमरण उपोषणाच्या स्थळी धनगर समाजातील विविध ठिकाणाहून नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
चला, गावकरी आणि बांधवांना एक सूचना आहे. पाठीमागं केलेली आहे. बाहेर गावचे जे लोक आले त्यांनी
या आरक्षण आंदोलनाला विविध पक्ष संघटना आणि समाज घटकातून पाठिंबा मिळत आहे.
त्यामुळे व्यवस्था केली आहे.
या ठिकाणी अनेक पोस्टर्स लावलेले आहेत, काही लक्षवेधी पोस्टर्स आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचं पोस्टर या ठिकाणी लावलेलं आहे. देवा भाऊ पूछता है धनगर समाज, क्या हुआ तेरा वादा, सौ कॅबिनेट से हुए ज्यादा, अशा पद्धतीचं प्रश्न या पोस्टरच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेला आहे. दुसरं आणखी एक पोस्टर आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणणाऱ्यांनो शेकडो कॅबिनेट झाल्या, कुठे आहे आमचे आरक्षण?
आजपासून
धनगरांची मते चालतात पण आरक्षण देताना हात कुठे कापतात?
सप्टेंबर दोन हजार पंचवीस चलो जालना हॅशटॅग या पद्धतीने आपण फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, सर्वच स्तरातून मीडिया असेल, तिकडे आपण आव्हान करायचं आहे.
फडणवीस सरकार होश में आओ, धनगर समाज को आरक्षण दो, धनगर समाज की यही पुकार, एस टी आरक्षण हमारा अधिकार, उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो.
आणि प्रत्येकानं स्वतः चोवीस तारखेच्या संपूर्ण
धनगर जमातीचा एस टी आरक्षण मुक्तीसंग्राम. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्याने धनगर जमातीचा एस टी आरक्षण मुक्तीसंग्राम लढा दीपक बोराडे यांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे.
स्वयंसेवक होऊन आपल्याला ते द्यायचे आहे. मोबाईलमध्ये ते व्हिडिओ तयार करा, आणि चोवीस तारखेचं आव्हान करून आपल्या सर्वांना इथे येण्याचं आव्हान करा.
आणि आता आपण उपोषण स्थळी तुम्ही ही सर्व दृश्य बघत आहात, कशा पद्धतीने या आमरण उपोषणाला पाठिंबा जनतेतून मिळतोय.
गावकरी,
धनगर समाजातील विविध ठिकाणचे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
बांधवांना विनंती आहे, तुम्ही स्टेज खाली करा.
आज या उपोषण आंदोलनाचा चौथा दिवस आहे. दीपक बोराडे हे आमरण उपोषण करतायत. धनगर जमातीचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी त्यांची मुख्य मागणी आहे. आणि आपण आता उपोषण स्थळी या मंडपामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची संख्या, पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालेले लोक आणि धनगर समाज आरक्षण आंदोलनासाठी विविध स्तरातून आता मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी एकवटताना दिसतोय.
कुठचं नसेल तर आहे ती जागा असं समजून
दीपक बोराडे हे सतरा सप्टेंबरपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काल रात्री जोरदार पाऊस झाल्यामुळे या ठिकाणचं व्यासपीठ देखील कोलमडलं होतं आणि त्या व्यासपीठाची उपोषण स्थळाची पुन्हा उभारणी या ठिकाणी करण्यात आलेली दिसत आहे.
आपल्या मायाची आहे तीच आपल्या भाषा आहे हे समजून आपण
तुम्ही बघू शकता हा जनसमुदाय या ठिकाणी धनगर समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी एकवटलेला दिसत आहे. धनगर समाजातील अनेक विविध पक्ष संघटनातील नेते या आरक्षण मागणीला पाठिंबा देताना दिसत आहेत, या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
सर्व समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की कृपया सर्वांनी बसून घ्यायचे.
विविध वर्तमानपत्रे देखील या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कृपया सर्वांनी बसून घ्यायचे. आणि जे बाहेर गावून जी मंडळी आलेली आहे, धनगर समाज बांधवाची मंडळी आलेली आहे, त्यांना विनंती आहे की पाठीमागे
अशा पद्धतीने धनगर समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी आता जोर धरताना दिसत आहे.
त्यांना सर्वांना विनंती आहे की दोन मिनिटाची कृपा करावी. पाठीमागे
मंडळी, आरक्षण कुठल्याही जातीला आरक्षण देणे हा खरं तर राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही, हा केंद्र सरकारच्या आणि संसदेच्या अखत्यारीतला विषय आहे. परंतु राज्य सरकारने यासाठी शिफारस केंद्राकडे केली पाहिजे, यासाठी जोर देण्यासाठी, सरकारवर दबाव आणण्यासाठी अशा पद्धतीने आंदोलनाची भूमिका या ठिकाणी विविध जातीतील समाज बांधव घेताना दिसत आहेत. त्यातल्या त्यात जालना हे शहर आरक्षणाच्या मागणीची एक क्रांतिभूमी म्हणून पुढे येताना दिसतंय.
निखिल वीर आणि सर हे दोघे इथे बसलेले आहे. तरी ज्यांना आर्थिक मदत करायची असेल त्यांना ते महाभूमिकेवर आर्थिक मदत करावी.
सुरुवातीला मराठा आरक्षणाची जी धग होती, जी आंदोलनाचं जे वादळ होतं ते जालन्यातून उभं राहिलं. त्यानंतर ओबीसी आरक्षण बचाव समिती माध्यमातून ओबीसी समाज संघटनांनी देखील जालन्यातूनच या लढ्याला सुरुवात केली आणि आता मागच्याच आठवड्यामध्ये बंजारा समाजाचा मोर्चा देखील याच जालन्यातून निघाला.
आणि कोणीही येऊ नये. आता थोड्याच वेळात दीपक भाऊ स्टेजवर येणार आहे.
बंजारा समाजाच्या नागरिकांनी देखील आमरण उपोषण आंदोलनाची भूमिका या जालन्यातून घेतली आणि आता धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे सतरा सप्टेंबरपासनं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्याने धनगर जमातीचा एस टी आरक्षण मुक्तीसंग्राम लढा सुरू सुरू करण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी समोरून इथं त्यांच्याशी चर्चा सुद्धा करायची. स्टेजवर कृपया कोणी येऊ नये, स्टेजवर ऑलरेडी भरपूर गर्दी झालेली आहे.
त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा हा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आता दिसत आहे आणि जसजशी त्यांची प्रकृती खालावत आहे तसतसा या ठिकाणी त्यांच्या आरक आरक्षण लढ्यामध्ये पाठिंबा देण्यासाठी धनगर समाज एकवटताना दिसतोय. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी, दीपक बोराडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी धनगर समाज एकवटताना तुम्हाला दिसतोय. तुर्तास याच ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की सोशल मीडियावर त्याचा जास्तीत जास्त प्रचार करावा. प्रत्येकाने.